एन्काउंटर स्पेशालिस्ट दया नायक हे मुंबई पोलीस दलातून निवृत्त. 90च्या दशकात गँगवॉर संपवण्यात नायक यांची मोठी भूमिका. हैदराबादवरून पंढरपूरच्या दिशेनं जाणारं हेलिकॉप्टर भरकटलं. पंढरपूर समजून तुळजापुरातच हेलिकॉप्टर उतरलं. हेलिकॉप्टर कंपनीवर 10,000चा दंड. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना आज लोकमान्य टिळक पुरस्कारानं करणार सन्मानित. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते गडकरींना पुरस्कार प्रदान केला जाणार. यवतमधील निळकंठेश्वर मंदिरात गेल्या रविवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. या प्रकरणी आरोपी अमीन सय्यद याला पोलिसांनी अटक केली. दारूच्या नशेत आरोपीनं हे कृत्य केल्याची माहिती समोर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबनेनंतर हा आरोपी शेतात लपून बसला होता. मात्र त्याचा फोन मंदिरात राहिल्यानं पोलिसांनी घेतला शोध. तुळजाभवानी मातेचं गाभाऱ्यातील दर्शन आजपासून पुढचे 10 दिवस बंद असेल. गाभाऱ्याच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू असताना दर्शन बंद ठेवण्याचा निर्णय मंदिर प्रशासनातर्फे घेण्यात आला. 10 ऑगस्ट नंतर मंदिर पुन्हा भाविकांसाठी खुलं होईल. तोपर्यंत भाविकांना तुळजाभवानी मातेचं मुखदर्शन घेता येणार. पुण्यात विसर्जन मिरवणुकीत मानाचे 5 गणपती मार्गस्थ झाल्यानंतर अखेल मंडळी आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी मंडळ सहभागी होणार, याबाबतची घोषणा मंडळाच्या अध्यक्षांनी केली. मुलुंडमध्ये धारावीकरांचं पुनर्वसन करण्याला स्थानिकांचा विरोध. पुनर्वसन प्रकल्पाविरोधात काँग्रेसकडून आज मुलुंड बंदची हाक. यवतमाळमधल्या जिल्हा परिषद शाळांच्या 392 जीर्ण वर्गखोल्यांचं नव्यानं बांधकाम. 26 कोटींच्या निधीतून 817 शाळांची दुरुस्ती होणार. राज्यभरात आजपासून महसूल सप्ताह. रायगडच्या महाडमध्ये सप्ताहाचा शुभारंभ. विविध जनजागृतीपर उपक्रम राबवण्यात येणार. महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यात मोहीम. रविवारी नांदणीपासून कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढली जाणार आत्मक्लेश पदयात्रा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.